मुंबईच्या पावसाळी रात्री विजा गेल्याने संपूर्ण इमारत अंधारात बुडाली होती. पंचवीस वर्षीय मयुरी खिडकीजवळ उभी राहून पाऊस पाहत होती. मयुरी. मागून एक जाणीव आवाज आला. ती वळली. अंधारात समीरचे छायाचित्र दिसत होते, तिच्या पतीचा सर्वात जवळचा मित्र. तुम्ही इथे? मयुरीने हलक्या आवाजात विचारले. समीर जवळ आला. तुला एकटं पाहून राहवत नाही मला, त्याने हळूच म्हटले. मयुरीचे हृदय धडधडू लागले. अरुण परत आला तर? समीरचा चेहरा गंभीर झाला. अरुण मेला आहे, मयुरी. त्याचा अपघात झाला, पण सत्य काय होते? अरुण खरंच मेला होता का? की कुठेतरी जिवंत होता? आणि समीरच्या डोळ्यात लपलेले ते रहस्य काय होते? मयुरी आणि अरुणचे लग्न एका वसंत ऋतूत झाले होते. दादरच्या छोट्या फ्लॅटमध्ये त्यांनी आपले घरकुल सुरू केले होते. अरुण एका इट कंपनीत काम करायचा आणि मयुरी एका शाळेत शिकवायची. पण सात वर्षे उलटून गेली तरी त्यांना मूल झाले नाही. डॉक्टर काय म्हणाले? एके दिवशी अरुणने विचारले. काही समस्या नाही आपल्याला, मयुरीने उत्तर दिले, पण तिच्या आवाजात एक अस्वस्थता होती. खरे तर डॉक्टरांनी सांगितले होते की काही वैद्यकीय समस्या होत्या, पण मयुरीने हे अरुणला सांगायचे टाळले होते. अरुण मात्र गेल्या काही महिन्यांत वेगळाच वागू लागला होता. चिडचिडेपणा, रागावणे, घरी उशिरा येणे. समीर हा अरुणच्या कॉलेजचा मित्र होता. नोकरीनंतर तो अमेरिकेला गेला होता, पण दोन वर्षांपूर्वी मुंबईत परत आला. त्याची बायको कर्करोगाने वारली होती आणि त्याला मुले नव्हती. भाऊ, माझा मित्र समीर आलाय अमेरिकेहून, अरुणने एके दिवशी मयुरीला सांगितले. त्याला आपल्याकडे राहायला बोलवले आहे. मी मयुरी थोडी अस्वस्थ झाली. इथे जागा कमी आहे. अरे, तो फक्त काही दिवस राहणार. त्याला अजून फ्लॅट मिळालेला नाही, पण ते काही दिवस महिन्यात बदलले. समीर आला तेव्हा मयुरीला त्याचे व्यक्तिमत्व आवडले. तो सभ्य, शिस्तबद्ध आणि समजूतदार होता. घरातील कामात मदत करायचा, अरुणला शांत करायचा प्रयत्न करायचा. मयुरी, तुझे हात खूप चांगले आहे, समीरने एके दिवशी जेवताना म्हटले. मयुरी लाजली. क्यू अरुण मात्र काहीच बोलला नाही. तो आपल्या मोबाईलवर व्यस्त होता. एके दिवशी अरुण ऑफिसमधून घरी येत होता, तेव्हा त्याला बाईकवरून एका ट्रकने धडक दिली. फोन आला तेव्हा मयुरी आणि समीर दोघेही घरी होते. काय? मयुरीचा हात थरथरला. अरुण. अपघात. समीर लगेच तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. पण डॉक्टरांनी जे सांगितले ते ऐकून मयुरीचे जग उलटले. आम्ही खूप प्रयत्न केले, पण त्यांना वाचवू शकलो नाही. I'm sorry, Mayuri रडू लागली. समीरने तिला आधार दिला. मी आहे ना, समीरने सांत्वन केले. तू एकटी नाहीस. अरुणच्या मृत्यूनंतर मयुरी पूर्णपणे तुटून पडली.
तिला काहीच सुचेना. समीरने सगळे हाताळले, अंत्यसंस्कार, कागदपत्रे, नातेवाईकांना बोलवणे. समीर, तुम्ही इतके का करताय माझ्यासाठी? मयुरीने एके दिवशी विचारले. कारण अरुण माझा सर्वात जवळचा मित्र होता, समीरने उत्तर दिले. आणि तू तू आता एकटी आहेस. मी तुला मदत करणार. दिवस गेले. समीर मयुरीच्या फ्लॅटमध्येच राहू लागला, पण स्वतंत्र खोलीत. मी दुसरीकडे जातो, समीरने एके दिवशी म्हटले. नको, मयुरी अचानक म्हणाली. म्हणजे? तुम्ही इथेच राहा. घर व्यवस्थित चालते तुमच्यामुळे, समीरने होकार दिला. हळूहळू मयुरीला काही गोष्टी विचित्र वाटू लागल्या. एके दिवशी तिला अरुणचे एक जुने पत्र सापडले, ज्यात त्याने समीरला काहीतरी लिहिले होते. तुझ्यावर विश्वास ठेवतो मी, मयुरीची काळजी घे. हे पत्र अपघाताच्या एक महिना आधीचे होते. अरुणला काय माहीत होते? दुसरी गोष्ट, अरुणच्या ऑफिसमधून फोन आला. मॅडम, अरुण सर यांच्या शेवटच्या तीन महिन्यांचा पगार आम्ही देऊ का? पण त्यांनी तो घेतला नव्हता का? मयुरी गोंधळली. नाही मॅडम, त्यांनी एकही पैसा घेतला नव्हता. पैसे कुठे गेले? मयुरीने ठरवले की तिला सत्य शोधायचे आहे. तिने अरुणच्या जुन्या कागदपत्रांचा तपास केला. तिला एक बँक स्टेटमेंट सापडले, ज्यात मोठी रक्कम एका अज्ञात खात्यात गेली होती. तिने समीरला विचारले, समीर, तुम्हाला अरुणने काही पैसे दिले होते का? समीर घाबरला. नाही. का? कारण त्याचे खूप पैसे गायब आहेत. समीरने डोळे विटाळले. मयुरी, मला काहीही माहीत नाही, पण त्याच्या आवाजात काहीतरी खोटेपणा होता. एका रात्री मयुरीने समीरच्या खोलीत चोरून जाऊन त्याचा लॅपटॉप तपासला आणि तिला जे आढळले त्यावर तिचा विश्वासच बसेना. समीर आणि अरुणच्या ईमेल्स होत्या. अरुणचा ईमेल, अपघाताच्या एक महिना आधी. समीर, मला माहीत आहे की मला काही महिने उरले आहेत. डॉक्टरांनी सांगितले की माझा ट्यूमर टर्मिनल आहे. मी मयुरीला सांगू इच्छित नाही. तू तिची काळजी घेशील ना? मी माझे सगळे पैसे तुझ्या नावे करतोय, मग तू तिला देशील. मयुरीचे हात थरथरले. अरुण आजारी होता. त्याला माहीत होते की तो मरणार आहे. पण मग अपघात कसा झाला? तिने आणखी ईमेल्स वाचले. समीरचा ईमेल, अपघाताच्या एक आठवडा आधी. अरुण, तुला हॉस्पिटलमध्ये दाखल करायला हवे. तू स्वतःला इतका त्रास का देतोस? त्यावर अरुणचे उत्तर होते, नाही. मी मयुरीला असा पाहू इच्छित नाही. मी अपघात करून मरेन. तिला वाटेल की हा अचानक अपघात होता, ना की आजार. तिला कमी त्रास होईल. मयुरीच्या डोळ्यात अश्रू आले. अरुणने जाणून बुजून अपघात केला. मयुरी धावत समीरकडे गेली. तुम्हाला सगळे माहीत होते, ती रडत म्हणाली. अरुण आजारी होता. त्याने स्वतःचा अपघात केला. समीर शांत बसला होता. हो, त्याने शेवटी कबूल केले. अरुणला कर्करोग होता.
शेवटच्या स्टेजचा डॉक्टरांनी सांगितले की त्याला फक्त तीन ते चार महिने आहेत आणि ते खूप वेदनादायक असतील. पण त्याने मला का सांगितले नाही? मयुरी ओरडली. कारण त्याला तुझा त्रास व्हायचा नव्हता, समीरने उत्तर दिले. त्याला माहीत होते की तू त्याच्यासाठी सगळे सोडून देशील, त्याची काळजी घेशील आणि शेवटी त्याला असहाय्य अवस्थेत पाहून दुःखी व्हाल. त्याला ते नको होते. त्याने एक योजना बनवली, अपघात करायचे आणि तुला वाटेल की हे अचानक घडले. त्याने मला सगळे पैसे दिले आणि मला तुझी काळजी घ्यायला सांगितले. मयुरी जमिनीवर बसली. तू तू इथे राहिलास कारण त्याने सांगितले होते. होय, समीरने साधेपणाने म्हटले. मी एक वचन दिले होते अरुणला की मी तुला एकटे पडू देणार नाही. तू सुरक्षित आहेस याची खात्री करणार. मयुरीला सगळे समजले. समीर तिच्यावर प्रेम करत नव्हता. तो फक्त एक वचन पाळत होता, त्याच्या मित्राचे शेवटचे वचन. दोन आठवड्यांनंतर मयुरी आणि समीर अरुणच्या स्मारकासमोर उभे होते. त्याने माझ्यासाठी इतके केले, मयुरी म्हणाली. आणि मला काहीच कळले नाही. तो तुझ्यावर खूप प्रेम करायचा, समीरने म्हटले. आणि त्याच्यासाठी तुझे सुख सर्वात महत्वाचे होते. तुमचे काय? मयुरीने विचारले. तुम्ही आता काय कराल? मी माझे वचन पूर्ण केले, समीरने हसून म्हटले. आता मी नाशिकला जाणार आहे. तिथे मी एक लहान बिझनेस सुरू करणार. तू आता सुरक्षित आहेस, तुला माझी गरज नाही. नाही, मयुरी म्हणाली, तुम्ही माझे मित्र आहात. अरुणचे मित्र, माझ्याशी संपर्कात राहा, समीरने होकार दिला. आणि त्या दिवशी मयुरीला कळले, खरे प्रेम म्हणजे सोडून जाणे, आपल्या प्रियजनाला मुक्त करणे, त्यांचे सुख शोधणे. अरुणने तिच्यासाठी हेच केले होते आणि समीरने आपल्या मित्राचे वचन पाळले होते.